नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भातावरचं पातळ पिठलं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला आहे. 2-3 मिरच्याचे बारीक तुकडे करून घेतले, 10-12 लसणाच्या पाकळ्यांचे बारीक तुकडे करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतली. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचे. आता त्यामध्ये मिरच्या, लसूण आणि कांदा चांगलं छान परतून घ्यायचे. खूप जास्त नाही परतवायचे, खूप लाल होईपर्यंत नाही परतवायचे. थोडंसं कच्चं सरसं कच्ची चव लागली पाहिजे कांद्याची, छान लागते कच्च्या पिठल्यामध्ये, सॉरी पातळ पिठल्यामध्ये. आता हे छान असं परतून घ्यायचे. खूप जास्त लाल होऊ द्यायचं नाही कांदा, थोडासा कच्चा राहील असा परतून घ्यायचा आहे. त्याची चव वेगळीच लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता हा थोडासाच भाजून घेतला आहे परतून. तर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, एक चिमूट हिंग आणि सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे मी आता. तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता पाण्याचं प्रमाण. 1 ग्लास आणि थोडंसं वर टाकते मी वाटीभर. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी नंतर टाकायची वरून गार्निशिंगसाठी. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकते आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची थोडी. आता या पाण्याला चांगली उकळी आली आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, पण आपल्याला बेसन पातळ करायचं आहे, त्यामुळं आपल्याला जसं पातळ हवं तेवढंच घालायचं आहे. आणि आता गॅस कमी करून घ्यायचा आहे.
आणि असं थोडं थोडं पीठ टाकत असं हलवून घ्यायचं. असं मुठीने थोडं थोडं असं चाळून चाळून टाकायचं असं. एकदम भस्कन टाकायचं नाही, ते गिठुळे होतात जास्त. थोड्याशा किंचितशा गिठुळ्या पण छान लागतात त्याच्यातल्या. असं छान हटून घ्यायचं आहे. ते बघा, त्याला फक्त 2 चमचे, 2 ते 3 चमचे पीठ लागतं एवढं पिठलं बनवण्यासाठी. आता हे पळीने चांगलं छान हलवून घ्यायचे. ह्या गुठळ्या फोडून घ्यायचे, जेवढ्या फुटतील तेवढ्या, थोड्याफार प्रमाणात राहिल्या तरी चालेल, छान लागतात त्या पण. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे 4-5 मिनटं असं शिजू द्यायचं आहे छान. अशा पद्धतीने एकदम झटपट आणि छान होतं पिठलं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता 2-3 मिनटं झाली आहेत, अजून थोडंसं 2 मिनटं उकळू द्यायचं आहे. बघा कसं असं भातावर वरणासारखं छान पातळ झालं आहे. भातावर खायला खूप छान लागतं आणि एकदम झटपट 10 मिनटात होतं. आता वरून कोथिंबीर घालायची. आता पिठलं तयार आहे. आणि आता भातावरचं पिठलं तयार आहे. आता ते भातावर काढून घेते खाण्यासाठी. हे बघा, असं भात घेतलं आहे आणि असं भाताच्या मध्ये टाकायचं आहे. बघा, भातावरचं पिठलं तयार आहे. आणि त्यासोबत कांदा, हे बघा, आहा, छान सुगंध सुटला आहे. आणि आता भातावरचं पिठलं तयार आहे. हे भातावरचं पिठलं तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.